पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की सर, आपण सर्वजण शिवतीर्थ रायगडाच्या खूप अतिमहत्वाच्या आणि पवित्र जागेवरती आहात.
जय.
येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताने इथली धूळ, इथली माती ही प्रत्येक शिवभक्ताने आपल्या कपाळी लावायला पाहिजे असा राजांचा दरबार आहे. म्हणून म्हटलं जातं की झुकल्या वाकल्या कित्येक गर्विष्ठ माना या न्याय मंदिरी असा राजांचा त्या काळातला दरबार पाहायला भेटतो. बघा, समोरचं जे छत्र तुम्हाला पाहायला भेटतं या जागेवरती आपल्या राजाचं पूर्वीपार बत्तीस मण वजनाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासन ठेवण्याची जागा होती. साहेब, ते सिंहासन पाहता येत नाही, परंतु त्याची ओळख राहावी म्हणून भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग एकोणीसशे पंच्याऐंशी ला त्या छत्राची स्थापना करतात. त्या छत्राला मेघडंबरी असं म्हणतात. आतमध्ये जी मूर्ती आहे का राजांची, सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे राजे युवराज छत्रपती श्री संभाजी महाराज आपल्या राजांचे तेरावे वारसदार यांनी या जागेवरती ती सहाशे किलोची मूर्ती बसवली. साहेब, त्या मूर्तीवरती जो फुलांचा हार दिसतोय काय, हार मात्र रोज असतो. गेले बत्तीस वर्ष इथे नित्यनियमाने पूजा होते. सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान मंडळ आहे, मंडळात सहा हजार कार्यकर्ते आहेत. डेली दोन लोक येतात. सकाळी सात वाजता तुम्ही गडावरती कधी आलात तर इथे पूजा चालू असताना तुम्हाला बघायला भेटेल. याच्या खाली ज्या तीन खिडक्या दिसतात का तुम्हाला, या खिडक्यांच्या आतमध्ये एक दगडी चौथरा आहे, जिथे आपल्या राजाचं पूर्वीपार बत्तीस मण वजनाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासन ठेवण्याची जागा होती. सिंहासनाचं वजन होतं एक मण म्हणजे चाळीस किलो. रत्नजडीत बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन इथे होतं. दरबार असा सहा हजार लोकांनी भरला होता. या महाराष्ट्रात जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये राज्याभिषेकाचं पोस्टर असणं गरजेचं आहे, किंवा ते पाहिलं सुद्धा असेल. दोन मिनिटं नजरेसमोर आणा, तो राज्याभिषेक सोहळा रायगडाने कसा पाहिला असेल तो तो आनंद क्षण. राजे सहा जूनला पहाटे चार वाजता उठले. रायगडावरील कोणत्याही देवदेवतांना राजे विसरले नव्हते. राजे रायगडाच्या सदरेतून निघाले. नगारखान्याच्या बाहेर बलाढ्य देहाच्या हत्तीच्या अंबारीमध्ये बसले. प्रथमतः राजे जगदीश्वराच्या दर्शनाला गेले. आई भवानी देवीला साकडं घातलं. गडाची गडदेवता शिरकाई मातेची राजांनी पूजा केली. पुन्हा महाराजच्या नगारखान्याच्या समोर येऊन थांबले. राजा अंबारीतून उतरले. राजांचं पहिलं पाऊल रायगडाच्या सदरेमध्ये पडलं. इथल्या त्या सहा हजार लोकांनी डोक्यातले मानाचे फेटे काढले. प्रत्येकाने झुकून आपल्या लाडक्या राजाला मानाचा मुजरा घातला गेला. परंतु महाराज स्वराज्याच्या सिंहासनाच्या ज्या पहिल्या पायरीला पोचले ना, त्याने त्या आऊसाहेबांना पाहिलं, त्या सिंहासनाला पाहिलं, पण त्या मातेच्या डोळ्यामध्ये त्या आनंदाचे अश्रू दिसत होते. त्याचं कारण होतं साहेब, का तरी आनंद सोहळ्यात डोळ्यामध्ये अश्रू का होते? त्याचं कारण होतं, राजा आपल्या आऊसाहेबांना म्हणतायत की आऊसाहेब, या स्वराज्याची जी पहिली पायरी चढतोय, आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचा म्हणणार माझा ताना कुठेच पाहता येत नाही आऊसाहेब. राजांची लटलटे दुसरे पावलं दुसऱ्या पायरीवरती पडली. तर राजा म्हणतायत की राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे, असे म्हणणारे बाजीप्रभू कुठे आहेत? नुकतेच त्यांनी स्त्रीच्या खिंडीत प्रतापराव गुजर, मुरारबाजी, शिवाकाशी या वीर मावळ्यांची नावं घेत लटलट्या पायाने राजे स्वराज्याच्या सिंहासनाच्या दिशेने पुढे निघाले. काशीचे गागाभट्ट दोन पावलं पुढे राजाच्या डोक्यावरती छत्र प्रकट केलं. हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. सात नद्यांच्या घडांना अभिषेक घातला. एक हजार मोहरा उधळल्या गेल्या. सिंहासनाच्या मागून एका गुलजुबदाराने ललकार दिली. मी ललकार.